नमस्कार माझं नाव संतोष प्रल्हाद चव्हाण रान कालठामधून तालुक्यांदाबाद जिल्हा पुणे मला पोटाचा त्रास बऱ्याच वर्षापर्यंत होता साधारण एक वीस पंचवीस वर्षापर्यंत त्रास असल्यामुळे मी बऱ्याच ठिकाणी हॉस्पिटलला भेट देऊन मला एक सतरा आठ वर्षांनी मला कळलं की मुतखडा त्रास आहे म्हणून एक मुतखडा आहे वीस बावीस वर्ष एम एमचा आणि एकवीस एमचा खडा होता बरेच औषध आयुर्वेदिक खाल्लीत बरोबर नडा काय माझा प्रयत्न नव्हता पण नंतर आमचे बुंधारा सचिन चव्हाण यांच्याबरोबर मामाचा संपर्क साधून मामांच्या घरी भेट देऊन दिल्यानंतर मामाने ताबडतोब पुण्याला त्यांच्या पियाला फोन करून त्यांनी आम्हाला देनाथ मंगेशकरचा पत्ता देऊन त्या ठिकाणी त्यांनी संपर्क केला आणि त्या ठिकाणी जाऊन आम्हाला अठरा जानेवारी तयार सरांनी मॅडम दिली आम्हाला आणि त्यानंतर आमचं ऑपरेशन अतिशय व्यवस्थित आणि काळजीपूर्वक त्यांनी केलेलं आहे मामाच्या मनापासून धन्यवाद मानतो मानांचं माझ्याकडून माझ्या चव्हाणा परिवाराकडून मनापासून आभार व्यक्त करतो